आणि kalyan चे काँग्रेस कार्यकर्ते Mama Pagare यांना Rahul Gandhi ंनी फोन केलाय. घाबरू नका, काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहे असं म्हणत त्यांना धीर दिलाय. लवकरच भेट घ्यायला येईन असंही Rahul Gandhi ंनी पगारेंना आश्वासन दिलंय. Mama Pagareंना भाजप कार्यकर्त्यांनी जाहीरपणे साडी नेसवली. पगारेंनी मोदींना साडीच्या वेशात दाखवल्याचा फोटो फॉरवर्ड केला होता. भाजपनं प्रत्युत्तर दिल्यानंतर पगारेंचा बीपी वाढलाय. काँग्रेसचे durgadi devi साडी अर्पण करून भाजपवाल्यांना सद्बुद्धी दे असं साकडं काँग्रेसनं घातलेलं आहे.
अवहेलना केली आमची, त्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि त्यांनी मला गाठवायचं होतं, मला तर त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं का काँग्रेसच्या नेत्याला आम्ही साडी नेसवायला येतो म्हणून, मग मी माझे पदाधिकारी सगळ्याला बोलावलं असतो, पण तुमच्यात हिंमत नव्हती मला या सगळ्यांना बोलवायची, कारण तुम्हाला माहिती आहे काँग्रेस जर पेटली डोंबिवली kalyanमध्ये तर आपली काय अवस्था राहील हे चांगलं माहिती. तुम्ही कोणत्या धुंदीमध्ये तुम्हाला माहीत नाही काँग्रेस काय kalyan dombivliमध्ये.